शेतकरी खड्ड्यात जातोय ऐकलं का दा एक नंबर दोन वाला वरे जातोय वा तर शेतकऱ्यानं काय करू दारू बार, दारू बंदी करा बस रे बाहेगायरे हायतील का बायागाय रे दारू दारूबंदी करा शेतकऱ्याला मदत करा शेक्स जर आहे ना तर या शेतकऱ्यावरच काढता येते मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता कपाशी आणि ना सोयाबीन आता सोयाबीन किती भाव मिळतो आता यंदा सहा हजारच बिल्ला त्याचा काय म्हणतात मला समज शेतकरी म्हटला एक मिनिट एक मिनटं तुम्ही काय बोलता हा काय सहा हजार रुपये टोट्यात जातोय शेतकरी काहीच पाहिजे शेतकऱ्याचा मटेरियल माग बी माग माग आणि शेतकऱ्याला काहीच त्याला रोज भाजी काम तरी करिपोर्ट वरती काय कर शेतकऱ्याने मंत्री लोक काही सर्व निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं कृषी केंद्राची बाई आणि फोटो काढले होते मला सांगा मावशी तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला अंबे आता वीस हजार असं भेटायचं मागवा आता सहा हजार क्विंटल सात आठ पाहिजे दहा हजार तरी द्या

माणसं बरे जातात काय करतील त्या पंधराशे वर का बर आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय का बोलत शांतपणे थांबा मावशी एक मिनिट एक मिनिट हां सांगा ताई साहेब आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितक त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमालाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आरे जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे की बा दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींचं म्हणणं त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला विचारा त्यांच्या भाषेत आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला गोवा <laughs> क्या मजा बघा ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये कपाशीला आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन